नमस्कार मैत्रिणींनो, तर पुन्हा आपल्या ह्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये काय शिकायचं आहे, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टक्स. म्हणजे टक्स म्हणजे याचा अर्थ काय? आता मी जो प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे तो अस्तर वगैरे जॉईन करून, मैत्रिणींनो आज आपल्याला काय करायचं आहे, मी ब्लाऊजला अस्तर जॉईन करून घेतलेला आहे. आता आपल्या मी प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करून जॉईन केलाय, बरोबर. आता याचे जे टक्स आहे ते कशा पद्धतीने आपल्याला तो टक्स मारायचा आहे, म्हणजेच आपल्याला कशा पद्धतीने फ्रंट पार्ट अटॅच करायचा आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फ्रंट पार्ट अटॅच केल्यानंतर तरी सुद्धा आपल्याला काय वाटतं की जी आपला तो प्रिन्सेस कट आहे तो चपटा बसू शकतो, असं आपल्याला जर शंका वाटत असेल तर कोणती ट्रिक यूज करायची, ती ट्रिक कोणती आहे ते आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये शिकायची. तर हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ती ट्रिक पण समजून येईल. त्याचबरोबर जो प्रिन्सेस कटचा जो आकार आहे तो कसा शिवायचा आहे, म्हणजे काही काय करतात खालच्या बाजूने वरती शिवतात, वरच्या बाजूने खाली, म्हणजे काय प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला ही ट्रिक आहे ती जाणून घ्यायची आहे. प्रिन्सेस कट पफ तुमचा जर चपटा होत असेल तर त्या पफ जास्त येण्यासाठी कोणतीही टिप्स आहे ती यूज करायची आहे. चला मग आपण काय करूया, आपल्या ह्याच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करू. हां, तर मैत्रिणी पाहू शकता मी सांगितल्याप्रमाणे सगळ्या पार्टला काय केलेलं आहे, अस्तर जॉईन करून घेतलेलं आहे, स्लीव्ज वगैरे सगळं जॉईन केलेलं आहे. हे पहा, फ्रंट पार्टचा पीस आहे तो सुद्धा मी जॉईन करून घेतलाय. आपल्याला ऑलरेडी याची बॅक साईडला डिझाईन टाकायची, त्याच्यामुळे मी बॅक पार्ट नंतर शिवून घेणार आहे. आता मला हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावा वाटला, का वाटला ते सांगते. खूप जणांचा प्रश्न काय असतो की जो कटोरी आहे प्रिन्सेस कटची ती चपटी होते, ती चपटी होऊ नये त्यासाठी आपल्याला कोणती टिप्स यूज करायची. आता ती टिप्स कोणती, जोपर्यंत आपण ब्लाऊज शिवत नाही, जोपर्यंत आपण जे प्रिन्सेसचे दोन्ही पार्ट समोरचे स्टिच करत नाही तोपर्यंत ती ट्रिक आपल्या लक्षात येणार नाही. तर ती ट्रिक लक्षात येण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. त्यामुळे तुम्हाला समजेल की आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज कसा स्टिच केला पाहिजे. फ्रंट पार्ट घेतलेला आहे, हा गळ्याचे आकार आहे, दोन्ही अस्तर जॉईन करून घेतले. आणि हे आपले प्रिन्सेसची आहे कटोरी, प्रिन्सेसची कटोरी आहे. आता ही कटोरी मी कशा पद्धतीने ठेवती पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने ही कटोरी ठेवून घेतली. आता ही कटोरी ठेवल्यानंतर आपल्याला कधी ही आपल्याला वरच्या बाजूने ही कटोरी स्टिच करायची, किती अर्धा इंचाच्या शिलाई मार्जिनने. आपण अगोदर काय करूया, ही कटोरी स्टिच करूया. आता ही मी जास्त ओढून प्रिन्स कटोरी स्टिच करत नाही येते, एकदम हलक्या हाताने ही कटोरी आपण स्टिच करायची. आता हे पाहू शकता, आता ही कटोरी आपण एक शिलाई देऊन स्टिच केली, पण आपल्या खालच्या बाजूने जास्तीचं उरलंय का की वरच्या बाजूने जास्त आपलं शिलाईमध्ये गेलंय का, तर नाही गेलेलं. म्हणजे याचा अर्थ आपली जी कटोरी आहे, जे आपलं ब्लाऊजचं मेजर आहे, जे आपण प्रिन्सेस कटचा जो आकार आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊजची जी आपण कटिंग केलेली आहे ते अगदी परफेक्ट आहे.
त्याच नंतर आता मी तुम्हाला एक भाग मी दाखवते कशा पद्धतीने आपल्याला काय त्याचा जो पफ आहे तो काढायचा आहे. आता जर तुम्ही ह्या पद्धतीने डायरेक्ट इथं हुकलूक पट्टी तयार केली तर तुम्हाला हा जो पफ आहे तो व्यवस्थित येणार नाही. तरी सुद्धा पाहू शकता मैत्रिणींनो, माझ्या ब्लाऊजला एवढा छान असा हा पफ आलेला आहे. दिसू राहिला तुम्हाला दिसतच असेल या पद्धतीने हा पफ आलेला. अजून जास्त पफ यायचा, कारण की ही जी ब्लाऊजची साईज आहे ती 44 साईजचा जो ब्लाऊज आहे तो आहे हा. पूर्ण ब्लाऊजचं माप मी 12.5 इंचाचं घेतलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हा पफ, बरोबर. आता हा पफ इतका आहे, पण जी हेवी साईज असते तर त्यातमध्ये सुद्धा कटोरी चपटी बसू शकते. तर त्यासाठी कोणती ट्रिक यूज करायची ती सांगते. आता हा पफ आपण क्रिएट केलेला आहे, म्हणजे आपण शिलाई देऊन घेतली डबल शिलाई मारून. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, आपला हा व्हिडिओच त्या गोष्टीवर अवलंबून आहे. तर आता आपण ही शिलाई देऊन घेतली. आता आपल्याला ही जी हुकलूक पट्टीची जागा आहे ती काय करायची आहे, अशी फोल्ड करायची. ह्या पद्धतीने फोल्ड करायची. तर फोल्ड केल्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथून 1/4 इंच आपण जो टक्स ब्लाऊज असतो, belt blouse असतो, त्याला 4 टक्स देतो की नाही. मग आता ह्या ब्लाऊजला आपल्याला एक टक्स द्यायचा आहे, तो कसा, तर इथून असा तिरका हा टक्स आपल्याला बाहेर काढायचा आहे. तर त्याने काय होणार आहे ते पण अगोदर आपण काय करू, ह्या टक्स देऊन घेते मी, त्यानंतर तुम्हाला दाखवते काय फरक पडलेला आहे तो. तर पहा आता मैत्रिणी, तुम्हाला दिसेल आता काय फरक पडलाय, तुम्हाला लगेच तुमच्या पण लक्षात येईल. हे पाहू शकता, हा जो पफ आहे त्याला किती उभारी आली. आता हा जो टक्स मारलाय आपण, हा जो belt blouse सारखा एक वन टक्स हा दिलेला आहे, यामुळे आपल्या ब्लाऊजला किती छान असा पफ आलेला आहे. म्हणजे आपली ही प्रिन्सेस ब्लाऊज काय होणार नाही, तर हा प्रिन्सेस ब्लाऊज आपला चपटा बसणार नाही. आपली जे छातीचा घेरा आहे तो बरोबर ह्या राऊंडमध्ये बसणार आहे. तर तुम्हाला ही गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती, म्हणून हा आपला आजचा व्हिडिओ आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. आणि जर कुणाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला या प्रिन्सेस कट ब्लाऊजची जी कटिंग आहे ती जर जाणून घ्यायची असेल, कोणतीही साईज असो, तर मला ह्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणत्या साईजची प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग पाहायची, तर मी नेक्स्ट व्हिडिओ तो घेऊन नक्कीच येईल. तर चला मग भेटूया आपल्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.